लोकसभेत कुस्ती, विधानसभेत मनोमिलन, मविआ ट्विस्ट, ठाकरेंचा दिल्ली दौरा सार्थकी ठरणार. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे विधानसभा निवडणुकीच्या आधी दिल्ली दौऱ्यावर गेले. लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीत काही जागांवर वितुष्ट आलं होतं. विशेष म्हणजे SANGLIच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये टोकाचा संघर्ष बघायला मिळाला होता. महाविकास आघाडीत SANGLIची जागा ठाकरे गटाला सुटली होती. ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील हे मविआचे अधिकृत उमेदवार होते, पण SANGLIच्या स्थानिक काँग्रेस नेत्यांनी या मतदारसंघात बंड पुकारत विशाल पाटील यांना अपक्ष लढवत जिंकून आणलं आणि त्यामुळे ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये शीतयुद्ध वाढलं. अखेर उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन हा वाद मिटवलेला आहे आणि त्यामुळे आता SANGLIतला मविआतला अंतर्गत कलह शमला असं समजायला हरकत नाही. विशेष म्हणजे SANGLIतील विधानसभेच्या जागांसाठी महाविकास आघाडीच्या जागांचा फॉर्म्युला जवळपास ठरल्याची चर्चा आहे. SANGLI जिल्ह्यातील 8 विधानसभा जागांपैकी 3 जागा काँग्रेस, 3 जागा शरद पवार गट आणि 2 जागा शिवसेना ठाकरे गट लढणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्याची माहिती मिळत आहे. मिरज आणि खानापूर या दोन्ही विधानसभा मतदारसंघ ठाकरे गट लढणार आहे. जे झालं ते विसरून जा, एकजुटीने कामाला लागा असा कानमंत्र ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेते विश्वजित कदम, विशाल पाटील आणि ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांना देण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.